नमस्कार, आज आपण बनवूयात एकदम हेल्दी आणि सोपं असं तोंडीलावणं लाल भोपळ्याचं भरीत. इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. लाल भोपळा स्वच्छ धुवून साल काढून चौकोनी फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी चौकोनी फोडी करून घेतलेल्या आहेत. या फोडी मी पाणी न घालता कुकरमध्ये तीन शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहे. भोपळ्याच्या फोडी आता छान शिजलेल्या आहेत. पूर्ण थंड झाल्यानंतर ह्या फोडी कुस्करून घ्यायच्या आहेत किंवा मी इथे पावभाजीचा स्मॅशर वापरून ह्या फोडी थोड्याशा अशा स्मॅश करून घेतलेल्या आहेत. यामध्ये मी थोडंसं मीठ, साखर, दोन चमचे ओलं खोबरं, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट, थोडीशी कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण फोडणी करून घेऊयात. इथे मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. दही किंवा ताकातला पदार्थ असेल तर शक्यतो फोडणीसाठी साजूक तूप वापरा. तूप व्यवस्थित तापल्यानंतर याच्यामध्ये मोहरी, जिरे, एक हिरवी मिरची, थोडासा हिंग आणि हळद घालून ही फोडणी भरितावर घालून घ्यायची आहे. फोडणी घालून व्यवस्थित कालवून आपण त्याच्यामध्ये गोड दही घालून घेऊयात. दही घालून छान मिक्स करून घ्या. आपलं भोपळ्याचं भरीत तयार आहे.